काय म्हणता, काय भानगड आहे?
काय, आम्ही इकडे कामात राहतो, लोक काही जातात.
सध्या पण?
सध्या जाऊन पाहिजे तुम्ही. दारा येतात, आम्ही राहतो कामात.
मग तिथं
तिथं कोणी सिक्युरिटीच नाही तिथं.
कोणीच नाही हत्ती
आपलेच लोक जातात.
छत्रपती शिवाजी महाराज. मग मी एकल्यानं उचलायचं का प्रकरण? मग हे काम काय यार, मीच एक ठेका घेतला. अजूनही बरं, मी आलो थोड्या वेळात. चापले साहेब, नमस्कार.
अरे नमस्कार, काय म्हणता पाटील?
मी काय
साहेब होते ना आता.
आहे का?
हो.
अरे बापरे. मी काय म्हणत होतो सर, मध्ये अजूनही लघव्या करतात लोक.
शक्यच नाही.
आता मी आणखीन प्रूफ दाखवू का तुम्हाला? गोष्ट नाही, फक्त छत्रपती शिवाजी प्रूफ दाखवतो मी तुम्हाला. माझ्यासारखे सोबत सहकार्य करायला.
महत्वाचे कामं करायचे, मेन मेन.
या. हा, कॉल कर.
शिवाजी महाराज उद्यानामध्ये राऊंड मारून येतो साहेबांना मी. साहेबाला काय म्हटलं, आमच्यासारखे साहेबाला सहकार्याची अपेक्षा आहे. उभे साहेबाला तेच म्हटलं होतं. गेटच्या समोर, छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यासमोर ज्या गाड्या आहेत ना आईस्क्रीमच्या, तिथं आईस्क्रीम खातात. त्या पोराला त्यावेळेस समजून सांगितलं, का रे इथं लक्ष ठेवत जा, तुम्ही टिळे लावलेले, तुम्ही जर इथं धंदे करता तर तुमचं काम नाही अटकायचं. ए, लगवीला जाऊ नको राहत.
बरोबर.
बरोबर. तुम्ही खुशाल पाहता त्याच्याकडे, ते सरळ चालले. हे गलत आहे ना?
नगरपालिकेला जाऊन का बोलणार गेलं?
नाही, मी नगरपालिकेला बोलून राहिलो ना, मला जसं सुचल.
करायची गरज नाही.
अहो, या धर्तीवर माझ्यासारखे आणि तुमच्यासारखे एका शब्दावर तिथं येणारे PI मी पहिल्यांदा पाहून राहिलो.
चांगलं कामाला नाही.
आणि घुगे साहेब हेच म्हणत, चांगल्या कामासाठी आम्ही सहकार्य. आता मी पण मी काळूबाई ट्रॅव्हल्सवाला आहे.
एक काम करा. नगरपालिकेला सांगून ते करायला लावा लवकर.
नगरपालिकेत सीओलाही बोलतो ना मी.
आम्ही दिलेलं आहे नगरपालिका.
तेव्हा नगरपालिका सीओ, तहसीलदार साहेब, तुम्ही आणि आम्ही ह्या गोष्टी सर्व मिळून. आता याचा पिशार घ्या. का रे, तुला दिसत नाही? नाही, पण भाषामधून तर येसाल का नाही? पण लघव्या करतात हा? या नालीमध्ये स्टॉप है.
पेशाब को गया तो ध्यान रखना, उसको पेशाब को नहीं करने देना.
अरे इनके सामने जाते हो.
अबे, बोल रहे ना हम उसको.
इनके सामने जाते हो.
नाही, नाही, ऐकून घे. तुझं जर कोणी ऐकत नसेल तर त्याचा फोटो काढून घ्यायचा. इथं कधी कोणाला कळू द्यायचं नाही.
इथं बिलकुल नाही.
ऐकून घे, तू गरीब माणूस आहे.
नाही नाही, पोलीस स्टेशन समोर आहे, त्याचा व्हिडिओ काढायचा आणि साहेबाला सांगायचा, तुमच्या आमच्यासारख्याची कामं आहे ते. आणि
नाही, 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 काय हरकत नाही. जेवण करायला आले ना, जेवण करायला आले की इथंच थांब.
इथं लघवीला येतात का नाही बाहेरचे लोक?
इकडे येतात.
हा, तर आता याच्यानंतर आले तर साहेबाला सांग.
नाही नाही नाही.
झक माराय म्हणा, आज काही येत नाही.
नाही येतात.
करायचं सांग की.
येतात ना.
तू पाहिलं का डोळ्यानं?
आम्ही डोळे मांग काढून देतो.
तो पाहिलं का आज डोळ्यानं?
नाही नाही नाही, मी मांग नाही.
तुम्ही पाहिलं नाही का? मग कोणा पाहिलं यातून लघवी करताना लोक?
असं सांगायचं.
आज जर आले नाही हो, आम्ही काढून देतो तयार बाहेर ना, आज कुलूप लावून घेतो.
काम कर की, इथे एक बोर्डच लावून घ्यायला नगरपालिका.
नाही नाही, नगरपालिकेच्या मार्फत, शासनाच्या मार्फत हे पुतळे अधिकृत आहेत म्हणून आपल्याला एक सिक्युरिटी लागल रात्रीला आणि दिवसाला. या नगरपालिकेचा टॅक्स भरपूर येतोय. ही सोन्याची चिडी आहे मेहकर तालुका आणि मेहकर नगर परिषद. हे तीन महापुरुषाचे पुतळे आहेत, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज आणि अण्णाभाऊ साठे. नगरपालिकेमार्फत दोन सिक्युरिटी घेऊन आपण.
हा, जा, करा तुम्ही जेवण जा.
हा, पण लघवीला वगैरे
बरं बरं बरं. इकडे लघवीला इकडे आले तर येऊ द्यायचं नाही हा?
आम्ही येऊ देत ना.
हो हो.
येऊ देत ना, आम्ही काढून देतो बाहेर.
बरोबर.
बिलकुल डायरेक्ट साहेबांना सांगायचं तिकडं होईल, ताण नका घेऊ. मी जे व्हिडिओ टाकलेले 2024चे.
हा, जातो.
या पुतळ्याचा. इथं हाकताना फोटो टाकलेले सर मी.
पूर्वीच असेल ते आता.
मागच्या वर 2024चे, एका वर्षाचे, लोकसभेच्या अगोदरचे.
जाधव, ते एक
अण्णाभाऊ साठे, क्रांती सूर्य ज्योतिबा फुले आणि छत्रपती करतात म्हणून. आणि त्यावेळेस मी सिक्युरिटीची मांग केली होती. आता तर आपलं होऊनच राहिलं मोठं भव्य स्मारक.
हा, ते स्मारक झाल्यावर येणार नाही.
आले लोक हे.
तुम्ही ज्या दिवशी आले होते ना.
हां. आणि असं नाही की कमवणारा माणूस आहे, ट्रॅव्हल्स एजन्सी काही.
हे काय
हां. मला काही काम नाही, मी ट्रॅव्हल आणि या माध्यमातून मी एजन्सी चालवतो.
म्हणणं काय मी अनाऊन्सिंग पण केलेली आहे आणि
ते
हे योग्य नाही की पोलीस
मी काय म्हणतो, समजा आता देशे देशे सर्वर आहेत ते, त्याच्यानंतर मग सर्व झाल्यावर तुम्ही आणि लागते की नाही तुम्ही जनते आपल्याला सर्व मिळून काम करणं आहे.
नगरपालिका ट्रॅव्हल्स, तुम्ही ट्रॅव्हल्स ड्रायव्हर होते ना? मला गाडी चालवता येत नाही तर चालवा असं म्हणता काय मला?
अहो हे
ठीक आहे ना, नगरपालिकेचं काम आहे ना हे.
मग शासन नगरपालिका शिव
नगरपालिकेच्या अंतर्गत येतो.
हा पोलिसाचा नाही.
मागच्या वेळेस आपलं तुम्ही आले त्यावेळेस काय बोलणं झालं? सिक्युरिटी देण्यात यावी.
काय आता मला त्यांना ऐकना गेल्यावर त्याला बळ. एक दोन
शिवकडं
हाकलून बाजारात.
मिनिटं, दोन मिनिटं, एक दोन मिनिटं ऐक.
इथं सिक्युरिटी देण्यात यावी.
हा.
काय बोललो मी, याची शिफारस शिवकडं करतो.
केला अर्ज, केला अर्ज, अर्ज केलाय मी. मी कशाला येऊ? तुम्ही जाऊन सांगा की त्याला.
मी असं बोलू का की बुवा
आम्ही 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 आमच्या.
एक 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 मी बोलतो त्याला.
काम नाही नाही नगरपालिकेचं काम झालं.
तुमचं पटलं मला तुम्ही आणि तुमचा विषय सॉल्व्ह झाला ऑलरेडी.
अहो मला म्हणायचं
तो कोणी आता मुतायला येणार आले तर गांडू
असं काय बोला, हे सर्व जनतेचे तुमच्या
आम्ही भेटा भेटतो दिसला आणि त्याला हाकलून देतो पहिले.
पुतळे अधिकृत आहे ते.
म्हणून नाही.
बरं मला काही जरूरत आहे?
लंबे पाटील जरा जास्तच गळवळा करू लागले.
एक मिनिट, एक मिनिट सर. ट्रॅव्हल्सवर बसतो, मग एजन्सी चालू आहे, 2-4 हजार रुपये मला मिळतं. विषयी मला काय जरूरत आहे मला एक सांगा.
स्टेशनला जाऊ आता. आता जाऊ काय मी पोलीस स्टेशनला?
पण या महापुरुषासाठी
केलेली आहे आणि जे कोणी येईल बरोबर
इथं छोटे मोठ्या गोष्टी पण चक्र्या वरल्या या गोष्टी चालू झाल्या सर.
मी जातो म्हणजे जे.
हो हो हो. आणि ते चक्र्या वरल्याच्या संदर्भामध्ये पण दाढी गिडी.
असेल त्याच्यावर रेड मारतो मी, ठीक आहे.
तुम्ही आले तेव्हा.
मला म्हणायचं नाही ते मी आल्यावर चालू झाले
आतापर्यंत कोणाच नाही चालू केलं तुमच्या काळामध्ये साहेबाला.
तशा गोष्टीला मी हेच देत नाही.
SP साहेबाला. साहेब म्हणे संध्याकाळी बसू म्हणे, आपण बोलू म्हणे या विषयावर, कसं काय करायचं तर. हं?
बिलकुल आपल्या आशीर्वादामुळे नाही. धाडी टाकल्यात की मग चार धाडी टाकल्यात काल.
मग तुम्ही आता सर्व बंद आहे का आता?
आज
वरल्या चक्रा गिकरा सर्व बंद आहे का ना आणखीन?
करून टाकतो मी पण.
आणखीन काय वाढेल आपल्याला यामध्ये? अवैध धंद्यातून गुंडगिरी, सावकारकी, पैसा या भानगडीत लय मोठं वाढलं. चला, नंतर भेटू सर आपण.